नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो अनुभव अतिशय दिव्यमय असा आहे, त्यामुळे आजचा अनुभव शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या अनुभवाला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजचा अनुभव पारनेर तालुक्यातील रहिवासी असणाऱ्या शुभम दादा जे आहेत त्यांच्या आजोबांना आलेला सत्य अनुभव आहे, त्यामुळे आजचा अनुभव खरंच दिव्यमय असणार आहे. चला तर मग, तर शुभम दादांचे जे आजोबा आहेत ते आजोबा अतिशय स्वामीसेवा करणारे आहेत आणि त्यांच्या मुखात सदैव श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र हा त्यांच्या मुखात अखंड असा चालू असतो. ते स्वामींचे अतिशय कट्टर असे भक्त. तर झालं काय, सगळं काही सुरळीत चालू होतं आणि एक दिवस अचानक शेजारच्या दुकानावरचा मुलगा आजोबांकडे धावत आला आणि म्हणाला की आजोबा लवकर दुकानात चला, तुमच्यासाठी फोन आहे. आजोबाही लगबगीने त्याच्या मागे गेले आणि आजोबांनी फोन कानाला लावला. तर तिकडून आजोबांचे भाऊ बोलत होते. तेव्हा ते आजोबांना म्हणत होते की तू इकडे लवकर ये, सुनंदाला बरं नाही आहे, तर एकदा येऊन जा. तर आजोबा म्हणाले की ठीक आहे, मी आजच तिकडे येतो. सुनंदा म्हणजेच आजोबांच्या भावाची बायको, त्यांना बरं नव्हतं, त्या काहीशा आजारी होत्या, त्यामुळे आजोबांना तातडीने तिकडे बोलावलं होतं. तर आजोबांनी वेळ न दवडता त्याच दिवशी जाण्याचा निर्णय घेतला आणि आजोबा दुपारच्या तीन वाजता त्यांच्या भावाच्या घरी पोहोचले. तर अशा पद्धतीने गाठीभेटी झाल्या, संध्याकाळचं जेवण झालं, गप्पा गोष्टी झाल्या, भेटणं झालं आणि मग आजोबांनी परत घरी येण्याचं ठरवलं आणि आजोबांनी तसा प्रस्तावही सर्वांच्या समोर मांडला. तेव्हा त्यांचे भाऊ म्हणाले की अरे आता या टायमाला कुठे जातोस, खूप अंधार आहे, तू काय कर पहाटे जा. पण आजोबांनी तातडीचं काम आहे, ताबडतोब गेलंच पाहिजे, काहीही करून जावंच लागेल असं सांगितलं. पण तरीही सर्वांनी आजोबांना खूप अडवायचा प्रयत्न केला, पण आजोबा म्हणाले की जावंच लागेल. त्यामुळे आजोबा दहा साडेदहाच्या आसपास तिथून निघाले. तर गावाची वेस ओलांडली आणि आजोबा दुसऱ्या गावात इकडे घरी येण्यासाठी निघाले. तर आजोबांच्या मुखात प्रवास चालू असताना सदैव श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्रही अखंड चालू होता आणि स आजोबांचा प्रवासही चालू होता.
तर अशा प्रकारे आजोबा माळरानावर येऊन पोहोचले. आता माळरान आणि तिथून पुढे माळरान जर संपलं तर आजोबांचं शेत होतं आणि शेतापासून चार किलोमीटर अंतरावर आमचं घर होतं. तर आजोबा माळरानाच्या वाटेला लागले. पण त्या दिवशी माळरानावर भयानक शांतता होती आणि त्याचबरोबर थंडीचे वातावरणही होते. खूप थंडी जाणवत होती आणि खूपच जास्त भयंकर शांतता जाणवत होती. जणू काही ती वादळापूर्वीची शांतताच होती. आजोबा स्वामीनामात आणि तारक मंत्र म्हणत आजोबांचा प्रवास चालू होता. तेवढ्यात त्या भयंकर शांततेला चिरणारा आणि त्या थंडीच्या वातावरणात अंगाला घाम फोडणारा एक भयंकर स्त्रीचा कर्ण कर्कश असा किंचाळण्याचा आवाज आजोबांच्या कानावर आला. खूपच जोरदार किंकाळी होती ती, खूपच जोरदार ती स्त्री किंचाळलेली होती आणि तो आवाज ऐकून आजोबांना क्षणात असं वाटलं की आता आत्मा शरीराच्या बाहेर येतो की काय. आजोबा प्रचंड घाबरले, इतके घाबरले की ते शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही. त्याचबरोबर आजोबांनी तो आवाज ऐकला आणि आजूबाजूला पाहिलं. आजूबाजूला त्यांना कोणीही दिसलं नाही आणि तेवढ्यात आजोबांचं लक्ष त्यांच्या पुढ्यात गेलं, म्हणजेच समोर गेलं. तर आजोबांपासून काहीशा दूर अंतरावर एक स्त्री उभी होती. त्या स्त्रीचे केस हे मोकळे होते. तिच्या कपाळावर कुंकू होतं, अगदी रुपया एवढं, आणि तिच्या अंगावर हिरवी साडी होती. हात भरून हिरव्या बांगड्या होत्या. तिचा तो अवतार पाहून ती सुवाशीन वाटत होती. म्हणजेच आपल्या गावाकडे त्याला सवाशीन असे म्हणतात. तर ती अगदी सुवाशीनच वाटत होती, पण ती खूप अमानवीय भासत होती. म्हणजेच ती आपल्यातली वाटत नव्हती, माणसातली अजिबात वाटत नव्हती. ती एक अमानवीय अशी वाटत होती. कारण तिचं पाहणं, त्याचबरोबर तिचं ते गूढ स्मितहास्य, ते गूढ हसणं हे खूपच वेगळं होतं. आजोबांना काय समजायचे ते समजले आणि ती स्त्री वेगळ्याच आवाजात हसू लागली आणि आजोबांना समजलं की त्यांच्यासोबत काय चाललंय. कारण गावातल्या माणसांना त्यांच्या जे पूर्वज असतात, ते जे आधीचे लोक असतात पिढीजात, जसे आजोबा, वडील, ते काही गोष्टी गावाकडच्या अशा सांगत असतात. आजोबांनाही या गोष्टींचा अनुभव त्यांच्या वाडवडिलांकडून मिळालेला होता. आजोबांना समजलं की ही कोण आहे. त्याचबरोबर ती आजोबांच्या पुढ्यात येऊन थांबली आणि तेवढ्यात थोडंशा आजोबांच्या आणि तिच्यात थोडंसं काही अंतर होतं. त्याचबरोबर ती सुसाट वेगाने आजोबांच्या दिशेने पळत आली आणि आजोबांच्या शरीरातून आरपार निघून गेली. आजोबा अगदी थक्क. त्यांना क्षणात असं वाटलं की आता सर्व काही संपलं, काहीही राहणार नाही.
त्याचबरोबर आजोबांनी मागे वळून पाहिलं आणि आजोबांनी तिला गयावया केली. आजोबा गयावया करू लागले की सोड मला, मला जाऊ दे. यावर तिने फक्त नकारार्थी मान हलवली. आजोबांना वाटलं की आज सगळं संपलं, आता आपली सुटका होणं शक्य नाही. आजोबा खूप घाबरले, इतके घाबरले की त्यांना काहीही सुचत नव्हतं. आजोबांनी जोरजोराने श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामींच्या नावाचा नामघोष आजोबांनी जोरजोरात म्हणायला सुरुवात केली. तशी स्त्री तशी ती स्त्री पुढ्यातली ती वेगळ्याच आवाजात ओरडायला लागली, किंचाळायला लागली. आजोबा जसं स्वामींचा जप करू लागले तसं आजोबांना दिसलं की त्यांच्यापासून थोडंसं दूर अंतरावर एक औदुंबराचं झाड आहे, म्हणजेच ज्याला आपण गावाकडे उंबरीचं झाड म्हणतो, उंबराचं झाड म्हणतो, तर ते झाड आहे. आणि त्याच्या झा त्या झाडाच्या खाली आजोबांना एक दिवा प्रज्वलित दिसला. त्याचबरोबर आ आजोबांना जणू काही काही शक्तीच मिळाली की काय, आजोबा आणखी जोराने तारक मंत्र म्हणायला लागले, स्वामींचा जप करायला लागले. त्याचबरोबर तिथे औदुंबराच्या झाडाच्या जवळ साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराजांची आकृती ही प्रकट होऊ लागली आणि क्षणात तिथे साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. एक अद्वितीय तेज स्वामींच्या शरीरावर होतं. तो जो भाग होता तो संपूर्ण स्वामींच्या तेजोमय भास्करांनी प्रफुल्लित झाला होता, तेजोमय झाला होता. स्वामींना पाहून आजोबा मोठ्याने म्हणाले, स्वामी वाचवा, स्वामी, स्वामी मला वाचवा, स्वामी वाचवा मला. आजोबा मोठमोठ्याने स्वामींना म्हणू लागले. आणि तेवढ्यात स्वामी त्या स्त्रीला म्हणाले, सोड त्याला, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि आज स्वामींनी असं म्हणाले आणि स्वामींच्या शरीराचं जे तेज होतं ते आधीपेक्षा आणखी वाढू लागलं आणि ते खूपच जास्त वाढायला लागलं. तसं तसं ती स्त्री मोठ्या मोठ्याने किंचाळू लागली. शेवटी स्वामींचं तेज इतकं वाढलं की त्या तेजाने ती स्त्री क्षणात हवेत विरून गेल्यासारखी विरून गेली आणि त्या स्त्रीच्या त्या प्रेतात्म्याच्या तावडीतून आजोबांची सुटका झाली. आणि क्षणात स्वामींकडे आजोबांनी पाहिलं आणि स्वामी आजोबांना म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि क्षणात असं म्हणून स्वामी गायब झाले. तर आजोबा त्या औदुंबराच्या झाडाखाली आले आणि तिथे त्यांनी औदुंबराचं दर्शन घेतलं. तिथे स्वामींचा एक सुंदर फोटो होता. आजोबांनी त्या फोटोचंही दर्शन घेतलं आणि तिथे पारावर जाऊन बसले, म्हणजेच त्या झाडाच्या खाली जाऊन बसले.
तर तेवढ्यात आजोबांनी डोळे मिटले आणि आजोबांच्या कानात आवाज आला की बाळा, दमला असशील ना रे, झोप माझ्या मांडीवर. आणि आजोबांनी तिथेच मान टाकली आणि आजोबा तिथेच झोपले. मध्यरात्री काही समयास आजोबांना एक स्वप्न पडलं, जसं की काय ते अखंड ब्रह्मांड नायकाच्या मांडीवर आजोबा झोपलेले आहेत आणि स्वामी म्हणजेच आपले ते ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज आजोबांच्या मांडीवर आजोबांच्या आजोबा त्यांच्या मांडीवर झोपलेले आणि स्वामी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत होते. तर अशा प्रकारे सकाळ झाली आणि केव्हा तरी आजोबांचे डोळे उघडले तेव्हा सूर्योदय होण्याच्या मार्गावर होता. आजोबांनी पुन्हा एकदा स्वामींचा फोटो हातात घेतला, मनापासून पाया पडले आणि स्वामींचे खूप आभार मानले आणि परतीच्या प्रवासाला लागले. चांगल्या आठवणी सोबत घेऊन आणि घडलेल्या वाईट गोष्टी मागे टाकून आजोबा गावाकडच्या दिशेने निघाले. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला? पहा, आपले स्वामी खूप दयाळू आहेत, खूप मायाळूही आहेत. स्वामींची सेवा करा, नामजप करा, तारक मंत्र म्हणा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. स्वामी भक्तांनो, तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवर शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.